तर पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये तणाव वाढला असून चीन मध्यस्थी करणार का असा प्रश्न उपस्थित होत होता. यावर चीनच्या परराष्ट्र खात्याची भूमिका समोर आली. भारत आणि पाकिस्तानचे शेजारी म्हणून चीनला आशा आहे की भारत आणि पाकिस्तान दोघेही संयम बाळगतील, एकमेकांना भेटतील, संवाद आणि सल्ला मसलतही करतील आणि त्याद्वारे संबंधित मतभेद हे योग्यरित्या हाताळतील. चीनकडनं हे स्पष्ट करण्यात आलंय आणि मध्यस्थीची अर्थातच कोणतीही तजवीज त्यांनी केलेली नाहीये. आपापसात प्रश्न मिटवावा असं त्यांनी सूतोवाच केलंय. काय नेमकं ट्विट केलेलं आहे पाहूयात. भारत पाकिस्तान तणावावर चीनची भूमिका काय आहे? भारत पाकिस्तानचा शेजारी म्हणून चीनला आशा आहे की दोन्ही देश हे संयम पाळतील, दोघेही एकत्र येऊन चर्चा करतील आणि मतभेद दूर करतील. एवढंच नाही तर दोघे मिळून प्रदेशात शांतता आणि स्थैर्य निर्माण करतील. चीननं आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि मध्यस्थी संदर्भात अर्थातच मध्यस्थी न करता आपापसात प्रश्न मिटवावा असं सूतोवाच केलंय.